Amrut Khajana Marathi recipe चॅनलमध्ये मनीषा तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी चविष्ट अशी तोंडलीची भाजी, तोंडली फ्राय. तर चला तर बनवूया.
पॅन तापला आहे, यात आपण एक चमचा तेल घालूया. यात आपण कढीपत्ता घालूया, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, बारीक चिरलेला एक कांदा, हा छान आपण परतून घेऊया. या ठिकाणी कांदा छानपैकी परतून झालेला आहे. यात बारीक चिरलेला लसूण घालूया, हा सुद्धा आपण परतून घेऊया. चमचा जिरा पावडर, एक चमचा धना पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. हे आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. आणि हे मसाले छानपैकी आपण परतून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजीला छान टेस्ट येते. या ठिकाणी मसाले छान भाजून झालेत. यात आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालूया. या ठिकाणी एक टोमॅटो मी घातलेला आहे आणि हा छानपैकी परतून घेऊया. यात आपण थोडासा हिंग घालूया आणि मिक्स करून घेऊया. यात आपण ही तोंडली घालूया. ही या ठिकाणी मी पाव किलो घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून चकतीमध्ये कट करून घेतलेली आहे. बारीक चकत्या करून घेतल्यात त्याच्या. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही उभी सुद्धा चिरू शकता. आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया. या ठिकाणी हे मिक्स करून झालेलं आहे. यात अर्धा चमचा मीठ घालूया आणि अगदी थोडं पाणी घालायचं आहे. तर आपल्याला ही सुकी कोरडी भाजी करायची आहे, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे.
तर या ठिकाणी आपण मिक्स करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपण पाव ग्लास पाणी घातलेलं आहे आणि यावरती आपण आता झाकण ठेवूया पाच ते सात मिनिटासाठी. सात आठ मिनिटं झालेत, आपण आता झाकण काढूया. वाव, मस्तच. आणि ही परत एकदा हलवून घेऊया. यात आपण दोन चमचे ओला नारळ घालणार आहोत, चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत आणि हे आपण मिक्स करून घेऊया. तर ही भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, खूप टेस्टी लागते. तर आपली या ठिकाणी ही भाजी बनवून तयार झालेली आहे आणि आपण आता गॅस बंद करूया आणि ही एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा किती छान झाले, मस्त मस्तच. हे बघा, या ठिकाणी आपली ही गरमागरम तोंडलीची भाजी बनवून तयार झालेली आहे. अगदी टेस्टी अशी, अगदी चविष्ट अशी. तर तुम्ही ही नक्की बनवा. तुम्ही ही मुलांच्या लंच बॉक्सला देऊ शकता, नवऱ्याच्या पण लंच बॉक्सला देऊ शकता. अगदी झटपट अशी बनवून तयार होते. तर नक्की बनवा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.